कन्नडचे उद्योजक मनोज पवार यांच्यातर्फे इयत्ता दहावी बारावी बोर्ड परीक्षेमध्ये चांगल्या मार्कांनी पास झालेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सन्मान सोहळा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी गुणवंत विद्यार्थ्यांसह पालकांनी या कार्यक्रमात भरभरून सहभाग घेतला.
संबंध कन्नड तालुक्याचा विचार करून या ठिकाणी पाठीवरती हात फक्त लढ या विचाराने हा आपला उंच भरारी.
येथील विद्यार्थी असून दहावीच्या शालांत परीक्षेत नव्वद दशमलव साठ गुण त्याला प्राप्त झालेले आहेत.
यायचंय. तृप्ती संदीप पारवा, अस्मिता सहदेव काळे, अस्मिता सहदेव काळे.
करण्यात येते. कृपया सुहानी श्यामलाल जयस्वाल या विद्यार्थिनीने मंचावर यायचा. पुढील विद्यार्थिनी दहावीच्या परीक्षेमध्ये एक्क्याण्णव हॅलो एक्क्याण्णव पॉईंट ऐंशी टक्के मार्क्स मिळवून कालीमठ उपळा या ठिकाणी ती प्रथम आलेली आहे. ती विद्यार्थिनी म्हणजे अक्षरा सुरेश बाविस्कर या विद्यार्थिनीला आमंत्रित करतोय. अक्षरा आपल्या पालकांसोबत या ठिकाणी यायचं आहे. पुढील विद्यार्थिनी शिवराई या ठिकाणी शिकत असताना एक्क्याण्णव पॉईंट ऐंशी टक्के तिला गुण मिळालेले दहावीच्या परीक्षेमध्ये कुमारी गायत्री राजेंद्र नागोडे या विद्यार्थिनीला आम्ही मंचावर आमंत्रित करतोय. कृपया तिने व्यासपीठाकडून आपलं पारितोषिक स्वीकार करायचा आहे. हा सत्काराचा सोहळा फक्त गुणवंताचा नाही तर आपल्या तालुक्याचं भूषण म्हणून जे पुढे जातील अशा सर्वच गुणवंतांचा सत्कार सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय. पुढील दहावीची विद्यार्थिनी.